नमस्कार, आज आपण भावनगरी मिरचीमध्ये चटपटीत बटाट्याचा मसाला बनवून एकदम क्रिस्पी आणि चटपटीत भजी बनवणार आहोत. ऐकूनच तोंडाला पाणी सुटले ना, खरंच खूप भारी लागतात, बनवायला खूप सोपी आहेत. एकदा ट्राय करून बघा. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी अडीचशे ग्राम भावनगरी मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. त्याला चाकूच्या साहाय्याने अशी एक चीर लावून घ्यायची. आरपार चीर लावायची नाही, एकाच साईडला चीर लावायची. चाकूच्या साहाय्याने किंवा हाताने याच्यामधील सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बिया याच्यामध्ये ठेवल्या तर मिरचीला थोडासा तिखटपणा जास्त येईल, त्यामुळे याच्यातील सर्व बिया अशा काढून घ्यायच्या. सर्वच मिरच्यांमधील बिया मी याप्रमाणे काढून घेतलेल्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरा, चमचाभर बडीशेप, मोठा एक चमचा भरून धने घेतलेले आहेत. याला मिक्सर म्हणून थोडंसं जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे हा मसाला तयार झालेला आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा मी एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यालासुद्धा मिक्सरवरून जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर हा आपला ठेचासुद्धा तयार झालेला आहे. इथं मी पाच बटाटे शिजवून घेतले आहेत. याची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आहे. तर सर्व बटाट्यांच्या साली मी काढून घेतल्या. आता हे बटाटे आपल्याला हाताने चांगले कुस्करून घ्यायचे आहेत, खूप बारीक न करता. हे बघा, याप्रमाणे बटाटे चांगले कुस्करून घ्यायचे. आता भज्यांसाठी पीठ भिजवूयात. त्यासाठी इथं बाउलमध्ये मी एक कपभर बेसन घेतलं, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घातलं, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट घातलं. आता हे सर्व पहिल्यांदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गरज भासेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर खूप घट्टही नसावं किंवा बॅटर खूप सैलसरही नसावं. तर हे आता आपलं बॅटरसुद्धा तयार झालेलं आहे. झाकून एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवूयात. पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला होता तो घालायचा आणि याचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. एक दोन मिनटं हा ठेचा परतून झाला, गॅस कमी करायचा. याच्यामध्ये तयार करून घेतलेला मसाला, हळद घातलं आणि हे सुद्धा कमी गॅसवर थोडा वेळ चांगलं परतून घेतलं, कारण आपण सर्व मसाले कच्चेच वापरलेले आहेत. कुस्करून घेतलेले बटाटे, चवीपुरतं मीठ, चाट मसाला घातला आणि आता हे सर्व चांगलं मंद गॅसवर एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. मसाला चांगला परतून झाला, गॅस बंद करायचा आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं. तोपर्यंत आपलं बॅटर चांगलं भिजलेलं आहे. याच्यामध्ये अगदी चिमूटभर खायचा सोडा, अर्धा चमचा ओवा घेतलाय, हातावर चांगला कुस्करून घालायचा आणि हे पुन्हा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत बटाट्याचं स्टफिंगसुद्धा चांगलं थंड झालेलं आहे, बॅटर तयार झालेलं आहे. आता काय करायचं, भावनगरी मिरच्यामध्ये आपण जी चीर लावून घेतली होती त्याच्यामध्ये हा बटाट्याचा संपूर्ण मसाला असा हाताने चांगला दाबून दाबून भरून घ्यायचा. तुम्हाला हवा असेल तर बाहेरच्या साईडने लावू शकता किंवा नाही लावलं तरीसुद्धा चालेल. मी बाहेरच्या साईडनं सुद्धा थोडासा मसाला असा चांगला लावून घेतलेला आहे. आता ही मिरची या बॅटरमध्ये चांगली बुडवून घ्यायची आणि अशी ते गरम तेलामध्ये सोडून घ्यायची. एका बाजूने चांगली गोल्डन कलरवर भाजून झाली की हिला पलटून घ्यायची. सर्व बाजूनी मस्त अशी गोल्डन कलरवर भजी तळून झाली की मग याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. वरून अगदी मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त बटाट्याचं चटपटीत असं स्टफिंग, काय मस्त दिसतोय हा मिरचीचा पकोडा. तुम्ही हा सॉसबरोबर चटणीसोबत किंवा असाही खाऊ शकता, कारण आपण अगदी मस्त याच्यामध्ये बटाट्याचं स्टफिंग भरलेलं आहे. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर अवश्य ट्राय करून बघा. लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.